होतं, किती प्रेम होतं ते सांगताच येत नाही हो महाराज. काय म्हणू लागले महाराज अस्त्र दृष्टांत देऊन सांगू लागले. रामायणामधील एक असणारा विषय महाराज अस्त्र किती जण म्हणू लागले, डोकं फोडू फोडू घेऊ लागले वानर. महाराज असता काय करावं? प्रभू रामचंद्र तर म्हणले तुम्ही नाही का आलात ना, ही आशाला असं सोडून द्या, मी आपलं काय करायचं ते करतो, तुम्ही तुमचं चमू चवळा गुंडाळा आणि घरी असताना त्या ठिकाणी जा. लक्ष्मण बंधूला ज्या वेळेस शक्ती लागली, भगवंताच्या मांडीवरती असताना लक्ष्मण बंधू असणारे होते, भगवंता आक्रोश महाराज असताना करू लागले. लक्ष्मण कशानं वाचल महाराज असताना सर्वजण विचार करू लागले. घरी जावं तर बायका लेकरांना असताना काय सांगावं, महाराज असताना इथं राहावं तर कसं राहावं? प्रभू रामचंद्राला दुःख महाराज असताना त्या ठिकाणी झाले. महाराज ज्या वेळेस असताना आमच्या हनुमंतराय असताना द्रोण ते औषधी आणण्यासाठी असणारे गेले आणि ज्या वेळेस सूर्योदय होण्याच्या अगोदर असताना आमच्या हनुमंतांना असताना हातावर त्या महाराज असताना तो द्रोणागिरी असताना आणला ना, आणि ते द्रोणागिरी आणलेला पर्वत असताना वानरानं बघितल्यावर किती आनंद महाराज असताना वानराला झालता. वानरा असताना झाडं उपटून आपल्या शेपटीमध्ये बांधून गुड्या करून नाचू लागले. का तर आमच्या हनुमंतांना असताना त्या ठिकाणी वनस्पती असणारी आणली आणि आता लक्ष्मण बंधू असताना त्या ठिकाणी उठतील आणि आम्ही ज्याच्यासाठी घरदार सोडलं ना महाराज, ज्याच्यासाठी घरदार सोडलं ना ते कार्य आज असताना सिद्धीला जाणार आहे. तेवढा आनंद महाराज असताना, जेवढा आनंद वानरांना झाला तेवढा आनंद या तेहतीस कोटी देवांना ऋषींना असताना झाला म्हणतात.
की अयोध्येसी आला रघुनाथ, देखोनी आनंदला भरत, तैसेची देव समस्त ब्रह्मानंद कोंदले.
काय महाराज असताना सांगू लागले, पुन्हा सांगू लागले, किती देवांना असताना ऋषींना आनंद झाला. अहो प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासामध्ये असणारे त्या ठिकाणी राहिले, चौदा वर्ष वनवासामध्ये राहिले आणि पुन्हा महाराज असताना त्या ठिकाणी कुठं आले? अयोध्येमध्ये असणारे आले. अयोध्येमध्ये जेव्हा प्रभू रामचंद्र असणारे आले तेव्हा किती भरता.